नमस्कार मित्रांनो, आज एकोणवीस मे. आजही राज्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट काही जिल्ह्यांना आहे, तर काही भागांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. काही परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस आज होण्याची शक्यता आहे. पूर्वमोसमी पावसाचा दणका सुरूच असून राज्यामध्ये तापमानात देखील चढउतार बघायला मिळत आहे. मागील चोवीस तासामध्ये ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी जे तापमान होतं ते एक्केचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. चंद्रपूर, नागपूरच्या काही परिसरामध्ये एक्केचाळीस अंश आणि काही भागामध्ये एक्केचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान बघायला मिळालं. गोंदिया, परभणी, अकोला, अमरावती, गडचिरोली, वर्धा तसेच यवतमाळ या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी एकोणचाळीस आणि एकोणचाळीसपेक्षा जास्त तापमान, जे काही जास्तीचं तापमान आहे ते बघायला मिळाले. आजही राज्यात वादळी पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आज अरबी समुद्र आणि अरबी समुद्रालगत कोकण विभाग या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे काही परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी सकाळपासून विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. इतर देखील राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, परंतु दुपारपर्यंत सूर्यदर्शन बऱ्याच ठिकाणी शक्य आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये वातावरणात बदल होईल, तर ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर दुपारीच काही ठिकाणी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी वगैरे, तसेच इकडे त्र्यंबकेश्वर, कापर्डा, वणी, सापुतारा या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. मुंबई, पालघर, वलसाड, उत्तर कोकणामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या कोकणालगतच्या भागामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. इतरत्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, मुंबईपर्यंत हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. आज मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. तर हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हा पाऊस भाग बदलत बघायला मिळेल. हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. यामध्ये मराठवाड्याचा जो काही पश्चिम भाग आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये पावसाचं प्रमाण थोडंसं जास्त राहील. तर इतरत्र संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे हेच पूर्वेकडे सरकल्यानंतर वाशिम, नांदेड, हिंगोली, परभणी या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे.
आजही मित्रांनो नाशिकला जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. नाशिक, अहिल्यानगर तसेच हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार तर काही काही ठिकाणी रात्रीपर्यंत अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर नाशिक, अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये मित्रांनो आजही खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरच्या काही परिसरामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये देखील पावसाचा जोर राहील. हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी कोकणातील परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हा जो पाऊस आहे हा भाग बदलत पडणार आहे. त्यामध्ये दक्षिण भागामध्ये खूप जबरदस्त पाऊस रात्रीपर्यंत होऊ शकतो. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी खूप जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलका मध्यम पाऊस बहुतांश किंवा सर्वदूर असे हलक्या मध्यम पावसाला वातावरण आहे. ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार तर एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील आज नाकारता येणार नाही. इतरत्र मित्रांनो नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली म्हणजे विदर्भामध्ये विखुरले स्वरूपात वातावरण राहील. कमी ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सर्वाधिक पावसाचा जोर मध्य महाराष्ट्र आणि कोकण विभागाचा हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये, लातूर, धाराशिवमध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यातील बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या भागांमध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत पावसाचा अलर्ट असणार आहे. ही होती मित्रांनो आत्ताची आजची दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.